Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharadnaka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
मंत्री नारायण राणे यांनी महायुतीच्या मेळाव्यात कार्यकर्त्यांना नांदा सौख्यभरीचा सल्ला दिला आहे. नेमकं काय म्हणाले मंत्री नारायण राणे, पाहूयात.
गेलो शेवटचा एक तास असताना भरलं आणि लगेच दुसऱ्या वर्षी मंत्री झाले. बांधव मी पदाला मी दिला. तुम्हाला मी सांगतोय, सिंधुदुर्गातल्या रायगडमधले असाल, रत्नागिरीचे असाल, आपण कोकणातले आहोत. कोकणातली माणसं बुद्धिजीवी असं म्हणतात, निष्ठावान असतात असं म्हणतात. छत्रपती शिवाजी महाराजांच्या त्या मावळ्यांमध्ये जो पराक्रम महाराजांनी दाखवला त्यामध्ये कोकणी माणूस मोठ्या प्रमाणात होता, कारण निष्ठा कोकणात आहे. सिंधू किल्ला झाला, जे किल्ले हे 3-4 जिल्ह्यात झाले, विश्वासार्हता या भूमीत आहे, या भूमीत विश्वासार्हता आहे. तो इतिहास कायम ठेवा, तो इतिहासाला जागा आणि प्रामाणिकपणे वागा. यासाठी आपल्या तिघांसाठी एक वाक्य आहे, ते वाक्य असं आहे, नांदा सौख्य भरे. नांदा सौख्य.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.